की जो भराव घातलेला आहे तो भराव आता नवीनच आहे, त्याच्यामुळे आणि पावसाचं प्रमाण जास्त आहे, पावसाचं प्रमाण थोडं कमी झालं की गणपतीपूर्वी या मोठ्या गाड्या पण या पुलावरून चालू होतील. लोकांची फार गैरसोय झाली, त्याबद्दल आम्हाला कल्पना.
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मागील वर्षी मार्च महिन्यामध्ये हा पूल जेव्हा बंद करण्यात आला होता तेव्हा मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यावेळी अपेक्षा व्यक्त केली होती. बांधकाम खात्याने सांगितलं होतं की 3-3.5 महिन्यामध्ये हा पिलर उभा होईल आणि इथे पूल सुरू होईल. मात्र आता जवळपास 1.5 ते 1.75 वर्ष उलटून गेले आहेत, अद्यापही हा पूर्ण क्षमतेने पूल सुरू झालेला नाही. आता टू व्हीलर किंवा छोटे छोटे वाहनं जे आहेत फोर व्हीलर ते सोडल्या जात आहेत, मात्र अजून मोठी वाहनं सोडायला किती वेळ जाईल हे सांगता येत नाही. मात्र सर्व राजकीय पक्ष श्रेयवादाची लढाई लढताना दिसत आहेत. प्रत्येकजण म्हणतोय की हा पूल आता सुरू करण्यामध्ये आमचाच हात आहे. खरं म्हणजे हे श्रेय त्यांना देता आलं असतं, पण आता ते श्रेय त्यांना घेण्याचा नैतिक अधिकार आहे का हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. कारण कॉन्ट्रॅक्टरने जवळपास 1.5 ते 1.75 वर्ष हा एक पिलर उभा करण्यासाठी काढलेला आहे. पूर्ण जवळपास 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी घेऊन त्याच्या सवडीनुसार आणि वेळेनुसार हा पिलरचं काम केलेलं आहे आणि आता कुठे हा थोडा थोडा सुरू झालेला आहे. त्यामुळे खरोखरच जे श्रेयवादीसाठी लढत आहेत त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आम्ही ह्याच्यासाठी नक्की काय केलं आहे. मार्च 2023मध्ये हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. त्यावेळी कात्रादेवीची यात्रा झाली आणि लगेचच हा पूल बंद करण्यात आला होता. परीक्षा 12वी 10वीची ऐन तोंडावर होती, तरीसुद्धा प्रशासनाने या कामाला सुरुवात केली होती. लोकांची मागणी होती की परीक्षा झाल्यानंतर काम सुरू करा, पण त्यावेळी सांगण्यात आलं होतं की 2-3 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल आणि पुन्हा हा पूल वाहतुकीसाठी खुला होईल. मात्र एकूण शासनाचा आणि प्रशासनाचा कामाचा अनुभव बघता त्यावेळी एक मी व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ आपण पाहूया. नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला राजापूर तालुक्यातील दांडे या गावी घेऊन आलो आहे. हा जो रस्ता तुम्ही बघता हा सागरी महामार्ग आहे. या ठिकाणी दांडे पूल आहे, मोठा पूल आहे. तो सध्या नादुरुस्त आहे आणि तो आता बंद होणार आहे. सागरी महामार्ग असल्यामुळे रत्नागिरीवरून सिंधुदुर्गकडे जाणाऱ्या सर्व गाड्या या महामार्गावरून जात असतात. त्या सर्वांना माहिती व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. हा जो दांडे पूल आहे हा नादुरुस्त झालेला आहे आणि तो दुरुस्त करण्याचं काम आता सुरू होणार आहे. वर्क ऑर्डर मिळाली आहे, पण आता 12वीच्या परीक्षा सुरू असल्यामुळे काही काळ हे काम लांबवलं जात आहे. पण 3 मार्चपासून हा रस्ता म्हणजे हा पूल बंद केला जाणार आहे. आणि या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर या पुलाबद्दल मी एक शक्यता वर्तवली होती, ती आधी पाहूया. पण एकंदर शासनाचा कारभार बघता पावसाळ्यापर्यंत हा पूल सुरू होईल अशी शक्यता वाटत नाही. त्यामुळे जवळपास गणपतीपर्यंत कदाचित आपल्याला हा पूल सुरू होण्याची वाट पाहावी लागेल.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या पुलाच्या दुरुस्तीच्या कामाला 3 मार्चपासून सुरुवात होणार आहे. लवकरात लवकर हे काम संपून पावसाळ्यापूर्वी रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी सुरू करण्याचा प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागाचा असणार आहे, तसं अधिकाऱ्यांकडून सांगण्यातही आले आहे. मात्र आपल्या मनाची तयारी असली पाहिजे की गणपतीपर्यंत हा रस्ता सुरू होणार नाही. खरं म्हणजे 2 ते 3 महिन्यामध्ये या पिलरचं काम पूर्ण होऊन पुढील 1-2 महिन्यामध्ये हा ब्रिज पूर्ण क्षमतेने सुरू व्हायला पाहिजे होता, परंतु आता जवळपास 1.75 वर्ष उलटली आहेत तरीसुद्धा अद्याप पूर्ण क्षमतेने हा पूल सुरू झालेला नाही आहे. आता छोट्या वाहनांसाठी प्रवास सुरू झालेला आहे, मात्र अवजड वाहनं सुरू होण्यासाठी अजून किमान 1-2 महिन्याची वाट बघावी लागणार आहे. त्यातच अनेक राजकीय पक्षांचे पुढारी आम्ही हा कसा पूल सुरू करून घेतला आहे याच्यासाठी श्रेयवाद घेताना दिसत आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून ते आमच्याच नेत्याने कसा हा पूल मार्गी लावला सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण वस्तुस्थिती अशी आहे की ठेकेदाराने जवळपास 1.75 वर्षाचा कालावधी घेऊन आता कुठे हा पूल छोट्या वाहनांसाठी सुरू झालेला आहे. या पुलाची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी आणि पूल लवकरात लवकर सुरू व्हावा यासाठी कोणी प्रयत्न केले असतील असं मला वाटत नाही, नाहीतर एवढा वेळ लागलाच नसता. कारण समृद्धीसारखा महामार्ग 3 वर्षात पूर्ण होतो आणि हा पूल जवळजवळ 1.75 वर्ष सुरू होत नाही, यातच सगळं आलेलं आहे. या पुलाच्या ठेकेदाराने यथावकाश त्याच्या सवडीप्रमाणे हा पूल पूर्ण केलेला आहे आणि आता वाहतुकीस खुला झाला आहे. त्याच्या काही अडचणी होत्या, त्या अडचणी समस्या त्याने अनेकांसमोर मांडल्या होत्या, परंतु त्या काही सुटल्या नाहीत, त्यामुळे हा पूल रखडला होता. आता हा पूल पूर्ण झाला आहे, वाहतुकीसाठी खुला होतं, ही आनंदाची गोष्ट आहे. मात्र हा पूल जेव्हा नादुरुस्त झाला होता तेव्हासुद्धा निधी आणण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते. त्यामध्ये तत्कालीन विधान परिषद सदस्य माजी आमदार खलिफे मॅडम यांनीही प्रयत्न केले होते. आज त्या प्रत्यक्ष दांडे पुलावरती आले आहेत. पूल सुरू होत आहे पुन्हा, त्यांना आनंद झालेला आहे आणि त्या पूल पाहण्यासाठी या ब्रिजवरती आले आहेत. तुम्ही पाहताय त्या ब्रिजची पाहणी करतायत. आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत त्यांनी काय प्रयत्न केले होते आणि त्याला काय यश मिळालं होतं. मॅडम, काय सांगाल, आता आम्ही बघतोय की अजून हा दांड्याचा पूल काही सुरू होत नाही आहे. पावसाळा आता जवळजवळ म्हणजे सुरू होऊन संपत पण येईल आणि हा 2 महिने होऊन गेलेत आणि आता अजून सुरू होईल की नाही हे शंकाच आहे, कारण छोट्या छोट्या गाड्या आता सुरू केल्यात, पण ST सारखी मोठी वाहनं कधी सुरू होतील हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येकजण श्रेयवादाची लढाई लढतोय, प्रत्येकजण म्हणतोय हे मीच केलं. तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुद्धा त्या दरम्यान जेव्हा हा रस्ता खचला होता किंवा पूल खचला होता तेव्हा विधान परिषदच्या सदस्य होता, तुम्ही काय केलं होतं त्यासाठी तेव्हा?
दांडे अंसुरे पूल हा ॲक्च्युली बाकीचा जरी सद्यस्थितीत असला तरी त्याचा एक पिलर थोडा खचला होता. आणि यासंबंधी मी आमदार असताना मला या अंसुरे आणि या दांडेच्या भागातील लोकांनी मला बोलावलं होतं आणि एकदा हे सगळं दाखवलं. त्यावेळेला त्या पुलाची एकूण परिस्थिती पाहिली तर खूप खचलेला पाहिला. तेव्हापासूनच मी सुरुवात केली होती की दांडे अंसुरे पुलाच्या बांधकामासाठी त्या नवीन खचलेला पिलर आहे, त्या पिलरच्या ठिकाणी नवीन पिलर कसा उभा करता येईल याच्यासाठी माझे प्रयत्न सुरू होते. आणि त्या प्रयत्नांना माझ्या साथ दिली ती तत्कालीन बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी. त्यांनी त्यावेळेला मला तात्काळ 5 कोटी रुपयाचा निधी या पुलाच्या बांधकामासाठी, या पिलरच्या बांधकामासाठी मंजूर केला होता. परंतु नंतर पाहिलं असता ह्याचं बजेट वाढलेलं दिसलं आणि त्या 5 कोटी काही पुरेसे होत नव्हते. त्यामुळे त्यावेळेला पुलाचं बांधकाम काही सुरू केलं नाही. परंतु त्यानंतर आमचं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि सुदैवाने अशोकराव चव्हाण आमचे आदरणीय नेते हे त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले. तेव्हा त्याचा जो वाढीव निधी होता तो संपूर्ण जवळजवळ मला वाटतं 8.25, 8.5 कोटी रुपये आहे, ते त्यांनी मंजूर करून दिले आणि ते काम आम्ही सुरू केलं. आता सद्य परिस्थितीत पाहायला गेलं तर जवळजवळ 5, 7, 8 वर्ष हा पूल त्या पिलर खचल्यामुळे मोडकळीस आलेला किंवा नादुरुस्त म्हणूनच दाखवण्यात येत होता. परंतु 3 वर्षाआधी कामकाज सुरू होऊन 2 वर्षाआधी याचं सरळ कामकाज सुरू झालं आहे. आणि आता जरी थोडासा उशीर झाला असेल, परंतु लोकांची फार गैरसोय होत होती. ते बघून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत होतो की लवकरात लवकर हा पूल चालू व्हावा. आणि आता याच्यावरून एकेरी वाहतूक आणि लहान गाड्यांची वाहतूक सुरू आहे. परंतु सगळ्यांची मागणी आहे की याच्यावरून बसेस किंवा ट्रक्स, मोठ्या हेवी हेवी व्हेकल्स पण सुरू व्हाव्यात. पण मी चौकशी केली, माहिती घेतली, तेव्हा मला असं कळलं की जो भराव घातलेला आहे तो भराव आता नवीनच आहे. त्याच्यामुळे आणि पावसाचं प्रमाण जास्त आहे, पावसाचं प्रमाण थोडं कमी झालं की गणपतीपूर्वी या मोठ्या गाड्या पण या पुलावरून चालू होतील. लोकांची फार गैरसोय झाली त्याबद्दल आम्हाला कल्पना आहे. परंतु आता हा पूल नवीन पिलरसहित अतिशय चांगला आणि मजबूत बनलेला आहे. त्यामुळे मला वाटत नाही की आगामी काही वर्षात परत दुरुस्तीचा प्रश्न येईल.
सागरी महामार्गावरील राजापूर तालुक्यातील हा दांडे पूल किंवा दांडे ब्रिज फार महत्त्वाचा ब्रिज आहे, कारण समोरच्या बाजूला शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारा विजयदुर्ग किल्ला आहे आणि या विजयदुर्ग किल्ल्याच्या बरोबर समोर असलेला हा दांडे ब्रिज हा पूर्ण क्षमतेने सुरू होण्यासाठी 1-2 महिन्याचा कालावधी लागणार आहे, पण गणपतीपूर्वी पूर्ण क्षमतेने हा ब्रिज सुरू होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. श्रेयवादाची लढाई अशीच सुरू राहणार आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपला पक्ष वाढवण्यासाठी अशा पद्धतीचे नवीन नवीन फंडे वापरतच असतो. प्रत्येकजण आपल्या पक्षाच्या नेत्यांना त्याचं श्रेय देण्याचा प्रयत्न करतो, ते त्यांनी करत राहावं. मात्र सर्वसामान्यांसाठी हा पूल लवकरात लवकर सुरू होईल अशी आपण गणरायाच्या चरणी प्रार्थना करूया. या पुलाच्या दुरुस्तीसाठी जवळपास 8 कोटी रुपयाचा निधी खर्च टाकण्यात आला आहे.
अजूनही काम थोडं बाकी आहे. हा जो भाग तुम्ही बघताय या भागामध्ये डांबरीकरण होणं बाकी आहे. तसेच जो ॲप्रोच रोड आहे त्याचंसुद्धा डांबरीकरण होणं अजून बाकी आहे. मध्ये मध्ये जे काही पट्टे ठेवले आहेत, उंच पट्टे आहेत, त्यावरून तुम्ही जर वाहनं नेणं असेल तर काळजीने न्या, कारण हे उंचवटा भाग आहे, आपली वाहनं आदळू शकतात. त्यामुळे अतिशय सावधानतेने या ब्रिजवरून तुम्ही प्रवास करा. लवकरच हा ब्रिज पूर्ण क्षमतेने सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.